धनंजय दादा आणि टीम बी यांच्यामध्ये सुरू आहेत मतभेद. निक्कीमुळे त्यांच्यामध्ये झाली भांडणं. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकताच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार धनंजय दादा आणि बी टीममध्ये मतभेद झाल्याचं समोर आलेलं आहे. तर नेमकं काय झालंय त्यांच्यामध्ये हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार पॅडीदादा, अंकिता, सूरज, धनंजय दादा आणि आर्या एका ठिकाणी बसलेले असतात. तेव्हा अंकिता डीपी दादांना असं म्हणते की तुम्ही निक्कीला जाऊन असं विचारलं का की आर्या तुझ्याशी काय बोलत होती म्हणून? त्यावरती डीपी दादा हो असं म्हणतात. त्यावरती अंकिता असं म्हणाली की का विचारलं? तेव्हा डीपी दादा म्हणाले माझी मर्जी. त्यावरती अंकिता असं म्हणाली की निक्कीनेच आर्याला असं सांगितलंय की डीपी दादा मला येऊन असं असं विचारत होते. आणि अंकिता डीपी दादांना असं म्हणते की मागून कशाला, पुढूनच विचारा, जे काय चाललंय ते समोरासमोर विचारा. तेव्हा डीपी दादा म्हणतात मागून काही नाही, जे काय चाललंय ते समोरासमोरच आहे. तेव्हा अंकिता असं म्हणाली की निक्कीच म्हणाली की मागून कशाला येऊन मला विचारतात, जे काय आहे ते तोंडावर बोला. त्यानंतर डीपी दादा असं म्हणाले की मी तिच्याकडे गेलो नव्हतो, तीच माझ्याकडे आली, आम्ही असंच बोलत होतो, तेव्हा ती म्हणाली की तुमचा काही विषय झाला असेल ते सांगा. तर मित्रांनो, एकंदरीतच निक्कीमुळे डीपी दादा आणि बी टीममध्ये मतभेद झाल्याचं समोर आलेलं आहे. तर नेमकं काय आहे हे प्रकरण हे आपल्याला एपिसोड बघितल्यावरच समजेल. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या सगळ्या वादावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.